जय भारत. आवाज येऊ दे आवाज. परत एकदा जय भारत. वा छान. आदरणीय व्यासपीठ आणि माझे पुरोगामी पत्रकार संघाचे सर्व शिपाई आणि उपस्थित सर्व गुरुजी वर्ग ग्रामस्थ आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचा आमची कर्जतला बैठक झाली त्यावेळेस विशेष करून आमचे अन्याय अत्याचार निवारण समितीचे तालुका अध्यक्ष जयवंत म्हस्के साहेबांना ही कल्पना सुचली. आणि त्यांनी मला आणि सोनवणे साहेबांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आले आणि मला खूप आनंद झाला की यांच्याबद्दल विद्यार्थ्यांच्या प्रती जी भावना आहे तिचं विशेष कौतुक आणि त्यांना त्यांच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजल्या पाहिजे. धन्यवाद मित्रांनो. चित्रकला आणि निबंध स्पर्धा. ही स्पर्धाच्या मागचं कारण आहे की तुम्हाला व्यक्त होण्याची एक संधी असते. निबंध लिहिताना तुम्ही आता तुमची स्पर्धा आहे त्या स्पर्धेमध्ये निबंध लिहिताना तुमच्या मनातून काय आलं पाहिजे? तुमची कल्पकता जी बुद्धी आहे तिच्यातनं जागृत झालं पाहिजे. आजकाल कॉपी पेस्ट नको आहे. भले तुम्ही शंभर पा वेळेपेक्षा पाच दहा ओळी जरी लिहिल्या त्या मनातून आल्या पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही विषय माहीत नाही मला आपल्याला निबंधावर काय विषय असतील पण ते विषयामध्ये त्यामध्ये तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील छत्रपती शिवाजी महाराज असतील छत्रपती शाहू महाराज असतील महात्मा ज्योतिबा असतील मुलींनी करून आई सावित्रीबाई फुले ह्या महामानवांना ह्या महापुरुषांचं जर लिखाण आपण त्यांचे चरित्र जेवढं काही वाचता येईल जेवढं काही वाचाल त्याच्यातलं तुम्ही सारांश पाच ते दहा ओळी जरी लिहिलं आणि त्याच्यावर जर मार्क मिळत असतील ते जर होत असेल तर ह्या निबंध स्पर्धेला काहीतरी अर्थ आणि तुम्हाला काहीतरी पुढे अचीव करता येईल. दुसरी गोष्ट चित्रकला. चित्रकलामध्ये तुम्हाला कल्पकता आली पाहिजे. म्हणजे तुम्हाला एखादी गोष्ट सुचली पाहिजे की आपण कशा पद्धतीने एखादं चित्र जे रेखाटू त्यावेळेस तो दृष्टिकोन तुमच्या डोळ्यासमोर आला पाहिजे आणि त्या पद्धतीने ती चित्रकला रेखाटली पाहिजे.
विद्यार्थी मित्रांनो कारण तुम्ही उद्याचं भविष्य आहे. तुमच्यातच कोणीतरी पत्रकार होणार आहे तो कोणीतरी पॉलिटिशियन राजकीय क्षेत्रात आहे कोणीतरी मोठं नाव कमवणार आहे. म्हणजे तुमची ही भूमिका ही कॉपी पेस्ट नसली पाहिजे. कारण आता खूप कॉपी पेस्ट आणि डिजिटल झालं. तुम्ही युट्यूबला सर्च केलं की तुम्हाला त्या त्या महापुरुषाची माहिती लगेच येईल. आणि तुम्हाला सर्रास मला वाटतं मोबाईल वापरत असाल तर विद्यार्थ्यांनी मोबाईल वापरण्याच्या संदर्भात पण मी म्हणतो की ज्या गोष्टी कामाच्या आहेत अशाच गोष्टी मोबाईलच्या वापरल्या पाहिजेत त्याचं केलं केलं पाहिजे. नाहीतर अनेक अशा वाईट गोष्टी मोबाईलमधून पसरत असतात. दुसरं मित्रांनो तुम्हाला सांगण्यासारखं असं आहे की पत्रकार आम्ही जे माझे एक उदाहरण सांगतो. मला पत्रकार होण्याचं मला शाळेतच ज्यावेळेस जात होतो तेव्हाच मला आवड होती. आणि माझी पत्रकारितेची सुरुवात कशी झाली? थोडक्यात एक गमतीशीर किस्सा आहे. आमच्या शाळेमध्ये एक आम्ही कॉन्ट्रीब्युशन काढायचो की आठवड्यातून एक हा कार्यक्रम घ्यायचा. आणि त्या कार्यक्रमामध्ये आम्ही त्यावेळेस दहा पैसे काढायचो दहा पैसे. दहा दहा पैसे आम्ही काढायचो. आणि त्या दहा दहा पैसे काढून तर आमच्या दोन तीन विद्यार्थ्यांनी त्या दहा दहा पैशामध्ये काहीतरी दहा वीस पैसे लपवले म्हणजे घोटाळा केला त्यांनी वीस पैशाचा घोटाळा. घोटाळा वीस असू वीस पैशाचा असू दे वीस करोडाचा असू दे तो घोटाळा घोटाळा आहे. आणि त्या वीस पैशाचा घोटाळा ज्या वेळेस माझ्या निदर्शन आलं तर मी फक्त जो आता तुमच्या पाठीमागे जो फलक आहे त्या फलकावर लिहिलं की अमुक अमुक आम्ही एवढे एवढे पैसे काढले आणि त्या पैशामध्ये एवढ्या एवढ्या वीस पैशाचा घोटाळा मला आढळण्यात आला. या वीस पैशाचा घोटाळ्याची चौकशी व्हावी आणि आणि शिक्षक वर्गाने याच्यात हस्तक्षेप करावा आणि तो वीस पैशाचा घोटाळा शोधून द्यावा असं मी ज्यावेळेस लिहिलं फळ्यावर आणि सगळे शिक्षक आणि विद्यार्थी त्याच्यावर मग ते सगळं त्यांनी जे वीस पैशाचा घोटाळा केला तो विद्यार्थी पुढे आला आणि त्यांनी माफी मागितली आणि ते वीस पैसे मिळवले. म्हणजे त्या दिवसापासून माझी पत्रकारितेची सुरुवात झाली. तर अशा कल्पक अशा ह्या गोष्टी तुम्हाला सुचल्या पाहिजे आणि त्या गोष्टी करायला पाहिजे. म्हणून मी एक हिंदीमध्ये एक शेर म्हणेल सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए ये आग तेरे सीने में सही मेरे सीने में ये आग जलती है जलनी चाहिए. मित्रांनो मी शाळेला सूचना वजा विनंती करतो की ज्या ज्या वेळेस आपल्या शाळेमध्ये कार्यक्रम होत असते त्या त्या वेळेस मला कुठल्या देवाधर्मा अनादर करायचा नाही. सर्व देवधर्माला मी मानतो. परंतु ज्या शाळेमध्ये कुठलीही सुरुवात होत असेल तर तिथे सुरुवातीला सरस्वती मातेच्या पूजनाच्या ऐवजी जर सावित्रीबाई माता सावित्रीबाई फुले महात्मा ज्योतिबा फुले यांचं पूजन झालं. खऱ्या अर्थाने ज्या मुली इथे बसल्या आहेत त्या मुली सावित्रीबाई फुलेंमुळेच इथे शाळेमध्ये येऊ शकलात. कारण तुम्हाला माहिती असेल इतिहास तुम्ही किती वाचला असेल किंवा वाचलं पाहिजे. मुलींनी विशेष करून सावित्रीबाई फुलेंचा आदर्श घेतला पाहिजे. सावित्रीबाई फुलेंना किती त्रास झाला तुम्हाला शाळेत बसवण्यासाठी इथे येण्यासाठी किती किती नागते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले शिकले म्हणून त्यांनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि सावित्रीबाईंना ते सुचलं की या मुली शाळेत आल्या पाहिजे. कारण तुम्हाला जर ते पाठीमागे गेलात मी सगळा इतिहास सांगत नाही की महिलांना काय प्रकारचं त्यावेळेस होतं. त्यावेळेस ती एक सूचना आहे. दुसरी एक सूचना मी विद्यार्थी आपला शिक्षकांना करतो की आपण आठवड्यातून एक दिवस कुठलाही एक दिवस आपण ठरवा एक मैत्री दिवस असं त्या दिवसाला नाव द्या. आणि महिला शिक्षिका असतील त्या महिला शिक्षिकेने सगळ्या पाचवी ते दहावीच्या किंवा बारावी जो तुमच्या शाळेमध्ये वर्ग असेल त्या तिथे त्यांना सगळ्या मुलींना एकत्र करून त्यांच्याशी मैत्रीचा संवाद साधला पाहिजे. त्या पाचवी ते दहावीच्या मुलींशी बोललं पाहिजे त्यांना सांगितलं पाहिजे की आपण शाळेत येतो तुम्हाला शाळेत येताना तर घरी जात पर्यंत तुमच्यावर काय कुठल्या प्रकारचं दडपण कुठल्या प्रकारचा अत्याचार किंवा कुठल्या प्रकारची अडचण आहे त्या फ्रँकली हसून खेळून त्यांच्याकडून काढलं पाहिजे. कारण आताची जी परिस्थिती आहे खूप भयानक आहे. ज्यावेळेस आम्ही बातमी बातमी संकलन करत असताना किंवा टीव्हीवरच्या काही बातम्या ह्या सगळ्या गोष्टी आमच्या डोळ्यासमोर येतात. आम्हाला खूप वाईट वाटतं या गोष्टीचं. पण ही सुरुवात ही शाळेतून झाली पाहिजे. कारण अन्याय अत्याचार होतो हा पाचवीच्या किंवा पहिलीच्या विद्यार्थ्यापासून तर शेवटपर्यंत कोणावरही होतो. म्हणून मुलींना त्या गोष्टी त्यांच्याकडून किंवा विशेष करून मुलांना सुद्धा शिक्षक असेल मुलांवर पण होतो. मुलींवर होता अत्याचार नाही मुलांवरही अत्याचार होतो. तो कशा पद्धतीचा होतो? तर त्या विद्यार्थी त्या शिक्षकाने त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यांना त्या सगळ्या गोष्टी एक मित्र मी तुमचा मित्र आहे. कारण ज्यावेळेस त्यांना हा विश्वास देणार की सर माझा मित्र आहे तुम्ही त्यांच्यासारखं व्हाल त्यावेळेस ते पण तुमच्याशी रिॲक्ट होतील. आणि त्यांच्या मनातली जी काही गोष्ट असेल काही मुलं वर अत्याचार होतो पण ते आईवडिलांनाही सांगत नाही आणि कुणालाही सांगत नाही. ना असताना असं करतात की असं पाऊल उचलतात जे स्वतःला संपवण्याचं सुद्धा कारण आता सहनशक्ती खूप कमी राहिली. आत्ताच्या विद्यार्थ्यांमध्ये आत्ताच्या याच्यामध्ये प्रत्येकामध्ये सहनशक्ती खूप आहे. आत्ता शाळेमध्ये नापास झाला तर आत्महत्या. अरे आत्महत्या करून प्रश्न सुटत नाही. या समाजामध्ये आपल्याला जर करायचं तर त्याच्यातनं घडलं पाहिजे. आणि विद्यार्थी कुठून घडतो? शाळेतून घडतो. तर मी मुख्याध्यापक साहेबांना आणि सगळे विनंती करतो की हा उपक्रम आपल्या शाळेतून सुरू झाला पाहिजे. त्याच्यानंतर मला वाटतं इथे प्रमुख केंद्र प्रमुख आहेत. त्या अनेक शाळेंना भेट देतील. आणि हा माझा जो मेसेज आहे त्या अनेक शाळेपर्यंत पोहोचवतील असा मला विश्वास आहे. आणि इथे तो असा प्रकारचा जो उपक्रम आहे तो सुरू झाला पाहिजे. ज्या अर्थाने खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना एक विश्वास निर्माण होईल की नाही मला माझा कोणीतरी मित्र आहे मग तो जरी शाळेतून बाहेर घेत असता रस्त्यात कुठे त्याच्यावर त्या महिलेवर मुलीवर किंवा त्या विद्यार्थ्यावर कुठेतरी कोणीतरी अन्याचार अत्याचार करेल काहीतरी त्याच्याबरोबर गैरप्रकार होईल तो ताबडतोब त्या शिक्षकाला फोन करेल की साहेब सर माझ्याबरोबर असं असं होतं. तर त्या गोष्टी टाळतील. म्हणून मी विनंती करेल की हा उपक्रम या शाळेतनं सुरू करा. आणि बोलण्यासारखं खूप आहे. मी पुन्हा आमच्या अन्य अत्याचार निवारण समितीच्या जयवंत मस्के आणि त्यांना ह्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना विशेष धन्यवाद देईन. मी आभार मानणार नाही कारण आभार परक्याचे मानले जातात. आभार तुम्ही सगळे माझ्या म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना धन्य देईन. आणि जाता जाताना मित्रांनो एकच सांगेल मी शब्द नुसती शब्दांची पूजा करत नाही तर माणसांसाठी आरती गातो. ज्या गावात ज्या गावात उजेड नाही त्यांच्या हाती विचाराचा सूर्य देतो. जय हिंद जय महाराष्ट्र.